आसलगाव येथील गुरांच्या बाजारात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. राष्ट्रीय अल्पसंख्याक संघटनेचे निवेदन. राष्ट्रीय अल्पसंख्याक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शेख रसूल शेख महम्मद यांनी दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन सादर केले की निवेदनात शहरातील गुरे, ढोरे, बकरी, बोकड यासह इतर जनावरे मोकाट फिरत असल्याने नागरिकांना व वाहन चालकांना अडथळा निर्माण होत असून अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. गुरांची चोरी, तस्करीचे प्रकार वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही संघटनांना व गावगुंड गुरे मालकांना विनाकारण त्रास देतात. कायदा हातात घेऊन गुरे वाहतूक करणाऱ्यावर हल्ले करणे, जबरदस्तीने गाड्या थांबवतात, त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करावी. बाजारबाहेर पोलीस तैनात करून बाजारात आणले व जाणाऱ्या गुरांची तपासणी करून अनधिकृतपणे गुरे, ढोरे, बकरी आढळून आल्यास यांचेवर कार्यवाही करावी, अन्यथा आपले पोलीस स्टेशनसमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर जिल्हा अध्यक्ष शेख रसूल शेख मोहम्मद यांची सही असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री तथा गृह, विधी व न्यायमंत्री मुंबई, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा, जिल्हा अधिकारी बुलढाणा यांना देण्यात आल्या. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मागील काही दोन चार दिवसा अगोदर आम्ही ना निवेदन दिली एम एलद्वारे माननीय एस पी साहेबाले बुलढाणा, तसेच माननीय एस पी साहेब बच्चन सिंग अकोला जिल्हा त्याले पण निवेदन दिली आमचे अकोला जिल्हा अध्यक्षांना. तसेच काल आमचे रसूलभाई जिल्हा अध्यक्ष यांना निवेदन दिली, ठाणेदार साहेब जळगाव यायले. आमची निवेदनमध्ये जे नमू गोष्टी नमूद आहे त्यात बाजारामध्ये जे लोक ढोरं घेऊन येतात इक्यासाठी आणि काही लोक चोरीचे पण जनावर तडी आणून इकून टाकतात, परंतु जे शेतकरी कष्टकरी लोक आहे यायचा जे लहानचा मोठा जनावर करणार आणि त्याच्या हातातला येणारा पैसा हे नष्ट होऊन राहिला. त्यासाठी आम्ही जे निवेदन दिली ते निवेदनमध्ये आमचा असा नमूद आहे की जे काही जनावर इकेले आणतात व वाहतूक होते त्याची तपासणी करा आणि रीतसर मूळ मालकाले त्याचा जनावर त्याला भेटायला पाहिजे, अशी आमची निवेदनमध्ये नमूद आहे. शेतकरी शेतमजुरावर हल्ले जे होणार आहे ते हल्ले थांबायला पाहिजे असा निवेदनमध्ये नमूद आहे. कारण की खूप ठिकाणी शेतकरी, शेतमजूर व बेपारी यायले मारहाण झालेली आहे व ड्रायव्हरचा तर जीव जायापर्यंत लोकांना मारेल आहे, परंतु त्याची कोणती शहानिशा ना करता जे लोक कायदा आपल्या हातात घेतात ते लोकांले कठोर शिक्षा व्हायला पाहिजे व असे हल्ले थांबवायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. माननीय एस पी साहेब त्यांना हे गोष्टीचं दखल घ्यायला पाहिजे. आणि आता सध्या आमचे ठाणेदार जळगावचे ते कर्तव्य दस्तक दिसलेले आमचे ठाणेदार आहेत, ते माननीय जळगावचे ठाणेदार हे याच्या कर्तव्यामध्ये कुठे कमी पडत नाही असे दिसून येतात. रात्री बेरात्री त्याचा गस्त सुरू आहे, त्याच्यामुळे जे हे तीन वाहन जप्त करण्यात आलेले आहे.